सिल्लोड पाकिस्तान होते तर आतापर्यंत येथील जनतेचं चा मतदान चाललं कसं असं राऊसाहेब दानवे यांना अंबादास दानवे यांनी टोला टाकावला पाकिस्तान म्हटल्यावरून राऊसाहेब दानवे यांचा शिवसैनिकांनी सिल्लोड मध्ये निषेध व्यक्त करायला हवा आता अशी अपेक्षा अंबादास दानवे यांनी यावेळी बोलून दाखवली म्हणून मला अजून जुने बरेच दिले उमरिया सारखे हेमानराव कोमणे सारखे आपले लाला शालिकराम लाला सारखे सगळे लोक लक्षात आहेत वेगवेगळ्या गावाचे त्याच हा इकडचा भाग संभाजीनगर पूर्व मतदार संघात होता भवन पर्यंत म्हणजे कारखान्यापर्यंत हा भाग संभाजीनगर संघात होता पूर्व मध्ये काळात आपले वराडे पण त्या कुलकर्णी वगैरे आम्ही गेस्ट हाऊसला खूप वेळेस मुक्काम आहे सगळ्यांनी सांगण्याचा मुद्दा आहे की हा तालुका शिवसेनेशिवाय या तालुक्याचं पान हरत नव्हतं हे तुमच्या माहिती सांग रोहित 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 या सिल्लोड मध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक शिवसेनेचे होते अं नगराध्यक्ष शिवसेनेचा होता पांडगुधी असतील शंकर पल्ली असतील नंतर उमेश उपाध्यक्ष होता पण अनेक वर्ष आणि भारतीय जनता पार्टी मला चांगला आठवतो आमच्या मागे मागे एक तरी जागा द्या दोन तरी जागा द्या अशा पद्धतीनं जागा वाटपाची आमच्या माग माग फिरायची गुलाबपूर ते आज भवन राहायचं सांगण्याचा मुद्दा हा एवढी ताकद आपली असताना पुन्हा ही ताकद काही जणांनी सांगितलं की ही जागा शिवसेने लढायची शिवसेनेलाच लढायची ही जागा शिवसेनाच लढणार दुसरं कोण लढाय कारण जिथं ज्याचा आमदार आहे त्याचीच ती जागा असते हा नॅचरल आपलं सूत्र आहे मार्ग कसा कडे शिवसेनाच लढणार आहे पण लढताना पाकिस्तान आहे का केलं नाही तुम्ही आंदोलन सत्तारला बोलला असाल नाही तर कोणाला बोलला असाल सिल्लोड का पाकिस्तान आहे का हिंदुस्थान मधलं गाव या महाराष्ट्रातलं गाव आहे सिल्लोड तुम्हाला काय वाटलं नाही रावसाहेब दानवेच्या वक्तव्यावर आंदोलन करा वाटलं नाही सिल्लोड पाकिस्तान आहे सिल्लोडचे लोक कसे सहन करतात चूक आहे का बरोबर माझं बोला मग तुम्हाला काय वाटलं नाही की सिल्लोड पाकिस्तान आहे म्हणायला मग हे जागरूक राहिलं पाहिजे तुम्ही रावसाहेब जाने सिल्लोड पाकिस्तान भले सत्ताला बोलू द्या अरे सिल्लोड हे आमचं आहे या महाराष्ट्रातलं आहे या आहे रावसाहेब जाने पाकिस्तान आणतो ना तर रावसाहेब दानाचा निषेध करायला पाहिजे होता तुम्ही आंदोलन करायला पाहिजे होत तू का बरोबर आहे केलं का के तुम्ही संघटनेला असंच आंदोलन अशा भूमिका घ्यावं लागतात हातात लक्षात घ्या अशाच एखाद्या विषयातून संघटना उठत असतील असा क्लिक करावा लागतो एखादा एखादा क्लिक सापडला तर तो पाहिजे संघटना अशी ताकदीने वाढत असतील लक्षात तुम्ही ती संधी गमावली रावसाहेब दान्या ज्या दिवशी बोलला ना रावसाहेब दाण्याला सिल्लोर बंदी करायला पाहिजे होती भारतीय जनता पार्टीचा निषेध करायला पाहिजे होता तुम्ही तो, तो काय म्हणला का की मुसलमानाच्या एरियान त्याला मत पडत होते मुसलमान त्यात कसं वोट मागत होत आता पाकिस्तान झाला ना तू काय का बरोबर आहे निषेध केला पाहिजे मुसलमान म्हणजे काय पाकिस्तान मध्ये का ठीक आहे जे आज तुम्ही पाकिस्तान त्याला पाकिस्तानला पाठवा सगळ्याच मुसलमानला तुम्ही पाकिस्तानी कसं मानता ही माऊली उठी आपल्या बरोबर ही प्रिंदी मला प्रत्येक कार्यक्रमात येते मुसलमान माऊली आहे महिला अजून फिरती आपल्याकडे शिवसैनिक म्हणून फिरती ती बरोबर घे तुम्ही कसे तुम्ही हे सगळ्या गोष्टी सहन करता म्हणून असे सगळे विषय पकडले पाहिजे लक्षात